आता सुरुवात केलेली आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील उर्वरित आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. massajog गावाजवळच्या तलावामध्ये हे आंदोलन सुरू झालेलं आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 23 दिवस उलटलेले आहेत आणि या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक करण्यात आलेली नाहीये, मुख्य आरोपीला अटक करण्यात आलेली नाहीये. याच्या निषेधार्थ हे आंदोलन गावकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे सुरू केलेलं आहे. या आंदोलनामध्ये संतोष देशमुख यांचे नातेवाईक सुद्धा सहभागी झालेत. आंदोलनामध्ये गावातल्या महिला, वृद्ध, तरुण, अगदी लहान मुलं सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. उत्स्फूर्त असा हा प्रतिसाद त्यांच्या आंदोलनाला मिळतोय आणि मस्साजोगच्या गावकऱ्यांनी हे आंदोलन सुरू केलेलं आहे. संतोष देशमुख मस्साजोगचे सरपंच होते, त्यांची हत्या झालेली होती आणि या प्रकरणात वाल्मिक कराडचं नाव प्रामुख्यानं पुढे येत आहे. काल त्यांनी शरणागती पत्करली, मात्र अजूनही अनेक आरोपी आहेत जे फरार आहेत, मोकाट आहेत आणि आता या हत्येला 23 दिवस झालेले आहेत. सातत्यानं गावकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. या संदर्भात विविध पक्षांनी सुद्धा पाठिंबा दिलेला होता, मूकमोर्चाचं आयोजन केलेलं होतं. गेल्या काही दिवसामध्ये बीडमधलं हे संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण चांगलंच गाजलं आणि राजकारण सुद्धा अगदी विधिमंडळाची दोन्ही सभागृह सुद्धा या हत्याकांडामुळे गाजले. मात्र राजकारण तापत असताना आता मस्साजोगमधले हे गावकरी सुद्धा तेवढे संतप्त झालेत, कारण अजूनही मुख्य आरोपींपर्यंत पोलीस यंत्रणेला पोहोचायला यश आलेलं नाहीये. 3 आरोपींची जी नावं पुढे येत होती ती तिन्ही आरोपी अजूनही मोकाट आहेत, फरार आहेत आणि त्यामधला एक मुख्य आरोपी ज्यांच्याकडे या सगळ्या संशयाची सुई जात होती ते वाल्मिक कराड आता पोलिसांच्या ताब्यात आहे, सीआयडीच्या ताब्यात आहे, सीआयडीच्या कोठडीत आहे. मात्र मुख्य आरोपी अजूनही तो तिथपर्यंत पोलीस पोहोचलेले नसल्याची संतप्त ग्रामस्थांची प्रतिक्रिया आहे. तर या आंदोलनाचा आढावा मस्साजोगमधून घेतला आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे यांनी, पाहूया.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करा या मागणीसाठी मस्साजोगचे गावकरी आक्रमक झालेले आहेत. त्यांनी jalsamadhi आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. आपण पाहू शकतो महिला देखील या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी झालेत. महिला गावाशेजारी असलेल्या एका तळ्यामध्ये खरं तर हे आंदोलन सुरू आहे आणि महिलांबरोबर गावातील सर्व वृद्ध आणि लहान मुलं देखील या आंदोलनामध्ये सहभागी आहेत.
पोलीस प्रशासन आतापर्यंत काय करते? आमच्या अण्णाला न्याय का देत नाही? का गप्प आहेत पोलीस? हे वरवर तुम्ही अशी माहिती देतात की हे पकडले, ते पकडले, या 4 दिवसात हे पकडले. आतापर्यंत खेळच केला आमच्या या मस्साजोगचा अण्णाला न्याय मिळवून देण्यासाठी.
साऱ्या बायाचा केला आणि गड्याचा केलाय, सगळ्याच उन्हाळाच केलाय ना.
हो सगळ्याचाच केला, आमच्या उन्हाळा करून ठेवला आमच्या.
हं? आमचा एवढा मला माणूस गेलाय ते गेलाय, पण आमच्या लहान मुलासहित सगळ्या सहित सगळं उन्हाळाच आहे ना, तसं आमचा महिना झाला.
नाही सरकार का म्हणून आमचा अंत बघायला लागले बरं? हा, सरकारला कळत नाही का आज आम्ही इथं आलो न्यायासाठी? हा,
हं?
करणार नाही. जरा फाशी दिली ना काही सुद्धा नवल होईल सरकाराचं, सध्या नवल होईल.
आम्हाला फक्त न्याय पाहिजे, न्याय आम्हाला.
कराड ह्याला फाशी दिली.
आता हे आंदोलन किती वेळ सुरू राहणार?
आता जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही, आरोपीला पकडत नाही, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, उठणार नाही.
आपण खरं तर पाहू शकतो, आंदोलक संतप्त आहेत. त्यांची अशी मागणी आहे की जोपर्यंत संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक केली जात नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू ठेवलं जाईल. ज्ञानेश्वर पतंगे, झी 24 तास, massajog.